लय मजा आली पण गोव्याच्या ट्रिपला,
हा मग मजा. अरे लय.
सगळा थकवास दूर झाला बघा.
हा.
काय म्हणते, कुठे गेली होती?
ए, कोण आहे का बायको?
आम्ही गोव्याला फिरायला गेलतो.
गोयल
हे बंड आहे, थांबा बॅग घेते म्हणजे तुम्हाला कळेल.
<laughs> आईला बरं, ही बी आहे सोबत. मला वाटलं बॅगच चालायला लागली मला नाही अशी.
ए
आईला
ए बांडे, आता माझी बायको आहे म्हणल्यावर मी सोबत असणारच ना.
नाही, मला वाटलं गोव्याला एकटीच गेलती काय की.
मी
एकटी कशी जाईन मी, ते पण होते सोबत.
होत का?
आणि मग
हा मग
तरीच म्हणलं 4-5 दिवस तुम्ही दिसले नाहीत, म्हणजे गोव्याला लॅश केलेली दिसती या.
आणि मग
लय भारी
हे ह्याच्यात काय आहे?
शॉपिंग
एवढी शॉपिंग
हा
शॉपिंग केली गोव्याला.
काय काय केलं?
गोव्याला बघ तसले नेकलेस घेतले, ड्रेसेस घेतले, काय नाही जे वाटली गोष्ट ती घेतली.
हा
गोव्याला गेलो शॉपिंग नाही केलं तर काय गोव्याला गेलो.
मग मेकअपच्या किट वगैरे लय परफ्यूम वगैरे असं असं मारायचे ते सगळं घेतलं.
लय भारी आहे गोवा. हा तुला सांगू गोवा म्हणजे लय भारी ठिकाण आहे.
हा.
काय ते बीचेस, काय तो समुद्र,
अय, बायको ते स्कुबा ड्रायव्हिंग कशी होती?
ती तर एकच नंबर होती.
कुणाचा खोपा गेला?
अरे स्कुबा नाही रे, स्कुबा ड्रायव्हिंग म्हणतोय मी.
काय असते ते?
ते तुला नाही कळणार, जाऊ दे.
ते तुला कळणार नाही आम्ही सांगितल्यावर, पण तू गेला ना गोव्याला ते नक्की कर.
हा
म्हणजे माणसाने ना आयुष्यात एकदा तरी स्कूबा डायव्हिंग करायलाच पाहिजे.
हा.
होय,
मग
हा तसल्या त्या पाण्यावरच्या राईड, ती पॅराशूट वाली राईड, कसलं पाणी उडत होतं अंगावर,
ए, एक नंबर होती ती तर. ते नारळाचे झाड बिड, गार सावली, मस्त लय मजा आली बा.
लयच भारी.
लय मजा. किती रुपये खर्च आला रे तुम्हा दोघाला?
आम्हाला जवळपास 20,000 रुपये आला असेल.
हा आला असेल.
किती?
20-20.
<laughs> 20,000 रुपये खर्च. किरकोळ किरकोळ खर्च, ती बी दोघाचा.
किरकोळ.
इतकुसा खर्च 20,000 फक्त.
ए अरे खाऊ, आपल्याला तर वाटत होतं लय पैसे खर्च केले आपण,
लय कमी आला.
हा ना राव.
आणि हा म्हणतो किरकोळ आहे.
नाही, काहीच नाही. 20,000 हे काहीच नाही, काहीच पैसे खर्चिले नाहीत तुम्ही.
राहू दे तरी आमच्या पैसे वाचले आपले, ते पाहुण्याची गाडी होती म्हणून.
नाही का? हा
तरी वाचले का?
मग
मग
पण नाही एवढा खर्च नाही केला तुम्ही गोव्याला.
राहू दे, माहिती तू तर लय खर्च करणार आहे जसा सांगतो.
<laughs>
अरे हे जाईन तवा ना, याला काय कळायचंय गोवा म्हणजे काय.
नाही तर काय. हा गोवा कुठे आहे ते तरी माहिती आहे का तुला?
हा
नाही हो, जाईल ना मी बी
हा
चला ह्याचं कुठं ऐकत बसलो.
कधीतरी.
दे डोक्यावर दे.
बघा घेतली का व्यवस्थित?
हा सोड.
सोडू का? हा चला.
चल.
आयला 20,000 रुपये खर्च. आता एवढे पैसे आणायचे कुठून बाबा? लय खर्च केला राव यांनी, मोकार खर्च केलाय. 20,000 म्हणजे लय झाले, कुठून आणू एवढे आता?
लाजरा साजरा मुकडा चंद्रवाणी बोलला ग, नको राणी नको लाजू, या करण्याला नको भिजू. ए, लाजरा साजरा मुकडा चंद्रवाणी बोलला ग.
ए करण्या, चल माझ्यासोबत फिरायला जाऊ आपण गोव्याला.
काय रे भांड्या, कुठे कुठे जायचं फिराय? गोव्याला?
हो, गोव्याला जायलो मी.
अबे तू गोव्याला चालला होय? वायला किती दिवस र?
ए 2-4 दिवस जायलो.
2-4 दिवस.
हो,
किती पैसे लागतील रे?
पैसे वय
हा
तुला 10,000 रुपये आणि मला 10,000 रुपये, किरकोळ पैसे. 10-10 हजार रुपये म्हणजे काय लय गोष्ट आहे काय मोठी. गोव्याला काय मजा असती. आ हा हा, ती असा समुद्र किनारा, तिकडली ती वाळू, आ गा गा गा, नारळाचे झाड, नारळ पाणी प्यायचे, ती कशी अशी खुबाची ड्रायव्हिंग, खुबा ड्रायव्हिंग नसती का ती, एक खुबा गेलेली ड्रायव्हिंग, ती तसली तसली ड्रायव्हिंग बी असती तिथं.
हा. हा. आयला भांड्या तिकडे तर लय भारी भारी असते.
ए लय मजा असती. ए तिथं असं पाण्यामध्ये चड्डीवर <laughs> पिण्या बिण्या नाचायचं.
बरं मी काय म्हणतो ऐक ना, 4 दिवसात 10,000 रुपये कमवायचे
गमवायचे.
म्हणजे घालवायचे तिथं जाऊन.
अरे एन्जॉय करायचं ते 10,000 रुपयाचं एन्जॉय.
अरे मी इथं 30 दिवस राबून मला 10,000 रुपये पण भेटत नाही आणि तू चालला सांगायला चल गोव्याला म्हणून. मला काय यायचं नाही बाबा.
येणार नाही माझ्यासोबत गोव्याला?
नाही बाबा, नाही नाही.
येणार नाहीच? बस इथं सरपंचाचं ट्रॅक्टर पुशीत.
आता काय करू, 10,000 रुपये महिना आहे मला.
तुझ्या नशिबात तीच आहे, ट्रॅक्टर पुसायचं, वावरातले काम करायचे, बाकी काहीच नाही.
बरं जाऊ ग जा.
नाही येणार ना?
नाही नाही.
लय चान्स भारी आला.
अरे नाही रे बाबा.
पुस ट्रॅक्टर.
राजरा साजरा मुकडा चंद्रवाणी बोलला ग.
गोव्याच्या किनाऱ्यावर नाकवा होरीन नेशील का?
ओ भाऊकी, थांबा थांबा थांबा.
काय रे बाबकी, गोव्याला झालो मी.
कुठे निघाले? कोणाला एवढ्या लांब?
हो हा, लांबच जात असतो मी, जवळ आसपास कुठेच जात नसतो मी.
अचानक कस काय?
फिरायचा मूड झाला माझा म्हणून अचानकच निघलोय.
हा. ए भाऊकी, मला पण न्या सोबत गोव्याला तुमच्या बरोबर.
किती रुपये तुझ्याकडे?
माझ्याकडं 2000 रुपये अख्खे.
2000 मध्ये आहे ना, फाट्यावर सुद्धा जाणार नाही तू. जा घरी चल, 10,000 रुपये लागत आहेत त्याला. चल, माझ्याकडे तरी कुठं काय पैसे, मला महागायचे तर अजून.
तुमच्या किती पैसे आहे मग? हा, मग मी पण लावतो ना नियोजन तवर.
कशाच काय, जा बाय, चल. या शेजारनी न बरं नाही केलं बया, हा भावामध्ये चाला ना बया.
भाऊकी. हॅलो.
या शेजारनी न बरं नाही केलं बया. आहे ना, मी गोव्याला तर निघलोय खरं, पण माझ्याकडे पैसेच नाहीत ना खिशात रुपये बी. आता कुणाला मागू बाबा पैसे? ए, आले पैसे, चलत आले आले आले. काय पिंटू शेट?
अय बंड्या, अरे कुठे आहे टोपी चष्मा? I love Goa. काय गोव्याहून आला काय?
नाही नाही, गोव्याला जायचंय.
होय.
पिंटू शेट, तुम्ही कधी गेले का गोव्याला?
अरे बंड्या, मला जायचंय रे, पण विषय काय होतोय, माझ्या राजकारणात त्या वेगळ्या कार्यक्रमामुळे ना मला काय जाताच येत नाही.
जा जा जा, गोव्याला जा, एकदम भारी चक्कर मारून ये एकदा. काय ती गोवा आहे राव, अरे काय ती वाळू आहे, काय ती समुद्राचं पाणी असं खवळलेलं, काय ती नारळाचे झाड आणि ती एक खूप ड्रायव्हिंग, अरे लयच भारी सगळं.
होय.
आता मी बी तिथं मस्त पैकी जाणार आहे, असे कपडे बिपडे काढणार आहे आणि वाळूवर मस्त पैकी असा बसणार आहे.
हो.
हा हा, शेकणार मी असं उन्हाला आणि वरून नारळाचं पाणी.
होय.
हा हा, असं नियोजन एकदम खट आहे.
हा, हिला भारी नियोजन आहे. ह्याच्यात काय?
याच्यात होय कपड्यात आणि कपडे धुवायची साबण आहे.
कपडे
तिथं गोव्याला गेला ना, तिथं मस्त पैकी आपले कपडे धुणार आहे मी.
हा.
<laughs> साबण बी इथूनच घेऊन जायलोय.
अरे समुद्रावर कपडे कुठे धुत्यात का? धुवून देताल का तिथं तुला कोण?
धुवून देते का कोण अडविणार आहे, इतकं पाणी आहे.
बरं आहे बाबा, तू बंड आहे म्हणलं तू काही करू शकतो.
मग बरं पिंटू शेट, 10,000 रुपये द्या बरं मला पटकीने.
खरंय खरंय, तूच खरंय. हा. 10,000?
हा
तरीच म्हणलं एवढा का मला सांगायला लागलाय, पैसे पाहिजे त्याच्यामुळेच बोलतोय मला एवढं तू.
पाहिजे म्हणजे द्या ना पैसे तुम्ही.
अरे दिला असतं पण काय आहे माहिती का, मला पण एक अभ्यास दौरा करायचा आहे गोव्याला. गोव्यातले जे सरपंच आहेत का ते त्यांच्या त्यांच्या गावासाठी काय काय विकास कामं करतात याचा मला एक अभ्यास करायचा आहे, म्हणून मी अभ्यास दौरा एक नियोजित केलेला आहे. त्यासाठी मला पण जरा थोडी पैशाची गरज आहे.
म्हणजे तुम्ही बी गोव्याला जायलात का?
हा म्हणजे भविष्यात जाईन थोडा अभ्यास दौरा करण्यासाठी.
अभ्यास दावऱ्या?
हा
आज तुम्ही तिथं छमछमला जाता, अभ्यास करायला नाही जाणार.
अरे कामाच्या ठिकाणी काम, नादाच्या ठिकाणी नाद, मी एक नाही करीत दोन्ही गोष्टी.
हा बरं, एक काम करा पिंटू शेट, आता तुम्ही निवडणुकीला उभाच राहणार आहेत ना, एक काम करा, मला 10,000 रुपये आता द्या, निवडणुकीमध्ये काहीच देऊ नका, ऍडव्हान्स देऊन टाका मला आताच.
हा हा हा. असं कुठं, अरे असं कुठं असतं का निवडणुकीच्या अगोदरच पैसे द्यायचं?
माझं मत मी तुम्हाला देतो. आपण तवा देऊ नका ना मला, लिहून ठेवा ना तुम्ही.
हे बघ, आपण पैसे देऊन मतं घेणार नाही, आपण लोकांची कामं करून मतं घेणारा माणूस आहे.
म्हणजे तुम्ही पैसे मला देणारच नाही?
नाही देणार ना.
देणार पिंटू शेट, असं करू नका, लांब जायला राव गोव्याला मी.
अरे बंड्या आईला आता तू माझं एक तर मतदार आहे. बरं एक काम कर, मी तुला फुल ना फुलाची पाकळी म्हणून
किती 5,000 देता का?
नाही थांब की जरा 2 मिनिटं, ठीक आहे हे 50 घे आणि जा बाबा.
किती देताय?
चल जाऊ का.
आय 50 रुपयामध्ये फाट्यापासून तर जाय का? आय आल्याच्या जाऊ द्या, 50 तर 50, पण फाट्यापासून बी जाणार नाही राव.
अ भावकी थांबा, मला पण यायचे ना गोव्याला.
अहो बाबकी, तुमच्याकडे पैसे नाही तर तुम्ही जा बरं, पळा घरी.
आत्ताच 10,000 रुपये आणले नाही आता आता.
इतके लवकर?
हा मग एन्जॉय करायचा म्हणल्यावर भावकी बघ कमी.
आयला आयला लय लवकर पैसे आणले हो तुम्ही.
मग
माझ्याकडे नाही ना राव पैसे. भाऊकी एक काम करा तुम्ही, हे काही पिशवी धरा, हे पिशवीमध्ये माझे कपडे आहेत, त्याच्यात कपडे धुवायचा एक साबण आहे, समुद्राहून चांगले कपडे धुवून आणा माझे.
हा हा म्हणजे तुम्ही नाही येत काय?
आता पैसे नाहीत ना माझ्याकडे,
काय भावकी राव, मी एकटा जाऊन काय करू तिकडे, मला काहीच माहित नाही तिथलं.
तुला माहित नाही का?
तुम्ही पण चला सोबत.
पण आयला आता मग पैशाचं काहीतरी जुगाड करावं लागेल राव.
एवढे काय करत तुम्ही?
नाही मला उशीर लागते ना जरा पैसे जमा करायला.
बरं चला
चला, मला माहिती आहे कुणा कोण पैसे घ्यायचे ते, तुम्ही चला चला.
चला चला.
कोण पळत आला यार?
कोण आहे रे?
कोण होत रे? कोण होत ते?
आपल्या काय गप्पा ऐकत होत काय?
काय माहिती, दगडाने हाणायचं का त्याला?
जाऊ दे, टाइम नाही आपल्याकडे, चला उशीर व्हायला लागलाय, चला.
उशीर व्हायला गोव्याला जाय, चल.
अहो नाना, कुठे आहे तुम्ही? अहो तुमच्या नवीन बांधकामावर आलोय. नाही विशेष काय काम नाही, भेटायचं होतं. हा या लवकर या लवकर या, वाट बघतोय.
सरपंच तुम्ही तर नानाच्या बांधकामापाशी बसले होय.
हा.
आम्ही तिकडे ग्रामपंचायतीमध्ये हुडकिलो, तुम्हाला घरी जाऊन बघितलं, तुम्ही तिथं बी नव्हते, इथे येऊन बसले का?
नानाकडे काम होतं. भांडा तू काय गोव्याला जाऊन आला का रे?
काम होतं का? हा <laughs> नाही जायचंय आता.
मग आणि मग हा गोव्याचा शर्ट घातलाय आताच.
त्याचं काय झालं सरपंच, आता मंदिर गोळ्या नव्हते गोव्याला गेले, त्यांनी तिकडून हा शर्ट विकत आणला होता त्यांना.
हा. हा.
त्यांनी काय केला, वाळू नाही ना म्हणजे धुवून वळणीवर वाळू घातला आणि मी ती काढून घेऊन आलोय.
हा हा हा.
ते शर्ट काढून घेऊन आला का? आईला
वळणीवरचा चांगला दिसतोय ना पण.
नाही, छान दिसतो, छान दिसतो.
हा
पण बांडा, तुम्हाला काय शोधत होता रे?
हा ते खरं सरपंच, आता मी गोव्याला जाणार आहे ना तिकडं, तर मला तिकडं 10,000 रुपये लागत आहे, 10,000 रुपये द्या.
हा, 10,000 रुपये पाहिजे.
हो.
म्हणजे तू काय ऋण काढून सण साजरा करणार काय?
नाही, एन्जॉय करणार मी.
मग अरे एन्जॉय करणार, पण आता पैसे उसने घेणार ना तू.
नाही उसने तर घेणार, पण तिकून आलो ना गोव्यावरून तर मी फेडणार ना पैसे मग एका महिन्यात काम करून फेडणार.
हा, म्हणजे काम करून फेडणार आहे का? अच्छा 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 अच्छा, मग काय हरकत नाही. मला वाटलं तुला एन्जॉय करायचे म्हणून उसने पैसे पाहिजेत.
नाही नाही असं कसं
मग आल्यानंतर तू पैसे काम करून फेडणार.
माणसाने एन्जॉय बी करावं ना कधीतरी, हाय का ना भाऊकी?
नाही, केला पाहिजे, केला पाहिजे.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
तुषार, तू पण चाललाय का?
कसं आहे मग एन्जॉय केलाच पाहिजे. एन्जॉय साठी मी आहे का 10,000 रुपयाचा लगेच बंदोबस्त केला यू. आता माझ्या खिशात 10,000 रुपये जाणार आणि फुल एन्जॉय तिकडे गोव्याला.
होय.
काय गोवा असतोय,
मग
नाही नाही, भारी भारी भारी. बंडू, हे पिशवीत काय?
लय भारी. हा हे पिशवीत होय माझे मळाले 4 महिन्याचे कपडे, तर कपडे घालायला नाही, तिथं धुवायला घेऊन जायलोय.
मी कपडे घालाय घेऊन चाललाय काय? मग
कपड्याचं साबण बी आहे मध्ये.
कपड्याचा साबण,
मग आता हे कपडे आहे ना, मी समुद्रात जाऊन धुणार आहे तिथं.
कपडे समुद्रात धुणार आहे.
हो
आईला नवीनच आहे बाबा, कपडे समुद्रात धुणार आहे.
मग ती समुद्रात.
खायची काय सोय? समुद्रातच.
हो समुद्रात, समुद्रातच खायचं प्यायचं झोपायचं सगळं समुद्रातच आहे.
आणि राहायची? राहायला समुद्रातच. आईला भारी आहे, भारी. होय.
सगळं गोव्याला समुद्रच आहे, समुद्रच.
आयला.
नाही बंडू, तू मानल्या होऊ शकतं बाबा ते.
मग
बरं, तुला पैसे देतो, पण आल्यानंतर काम करून पैसे फेडायचे.
फेडणार फेडणार फेडणार, आम्ही दोघं मिळून फेडू.
काय? आता माझ्याकडे काय?
हा मग मदत करीन ना माझ्या बरोबर गोव्याला येणार आहे.
हा
बरं, आता काय माझ्याकडे पैसे नाही, घरी जा.
हा.
मी बाईसाहेबांना फोन करून सांगतो तुला 10,000 रुपये द्यायला.
देते ना बाई साहेब, लावा लगेच फोन.
हा द्या त्यांना, द्या त्यांना. हा लावतो, तुझा.
हा येऊ का?
हा हा चालतंय,
चला भेटू गोव्याला आल्यावर. चला चला भाऊकी लवकर
चला चला, लय मजा येईल.
जाऊ दे आता गोव्याला.
चला, गाडी सुटन आपलं डुग. भाऊकी सरपंचांनी तिकडून फोन केला, बाई साहेबांनी पैसे काढूनच ठेवले होते.
हा आता पैसे भेटले तर लवकर चला, नाही तर आपल्या जिबडं हुकन परत.
चला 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 चला.
चला चला.
ए बांडिया
कोण
कोण आहे रे
बांडिया थांब
आवाज येतोय रे?
हे, कशाला आले? ए बाबा तुला गोव्याला बिवायला काय नेणार नाही आम्ही.
थांब तू थांब. अरे ते शर्ट काढ पहिलं, गोव्याला कोणाला यायचंय?
आपण शर्ट का काढू?
का काढू म्हणजे माझ्या बायकोचा शर्ट आहे तो.
ए गप्प आहे, तुझ्या बायकोचा शर्ट मी कशाला घालीन? भाऊकी बघा ही.
ए
घे काही काय आरोप लावितो.
ए दुसरे आरोप नाही लावीत. माझ्या बायकोनी गोव्याहून आणलेला शर्ट आहे तो धुवून वाळायला टाकला होता वालानीवर, याने उचलून घेऊन आला यो. तू पहिला शर्ट काढ, तुला सांगतोय.
बरं देतो मी शर्ट, पण मला गोव्याला जाऊन येऊ दे ना मग.
ते मला काय नाही माहित, तुला गोडी सांगतो शर्ट काढ नाही तर तुला तुला आहे ना, तुला
अरे बाबा ते, अरे ए गोळ्या ऐक ना माझा, ए गोळ्या, ए अरे थांब.
दगड नाही मला मला मला
तुला गोटात टाकत.
गोळ्या गोळ्या नको टाकू नको.
लागत.
अरे माझे कपडे आहे ना मळाले, तर मी तिथं गोव्याला गेलो ना समुद्रात कपडे धुणार आहे, आणि मग मी माझे कपडे धुतले की तुझं देतो ना.
ते मला काय माहित नाही, तू शर्ट काढ नाही ते बघ.
अरे पण
काढ काढ काढ
गोव्याला घालून जाऊ दे ना.
काढ याला काय
जरा भाऊ
काढ. तरी माझी बायको म्हणते शर्ट कुठे गेला, शर्ट कुठे गेला,
घालू दिला असतंस तर गोव्या न्यूज तर.
काढ. बघतोय तर हे घेऊन आलाय शर्ट उचलून. आणि इकडे
या शेजारणीनं चांगलं नाही केलं बया, तरी भाऊ की आपल्याला गोव्याला जायचंय ग बया, तरी गोव्याला जायचंय ग बया.